श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Aakhuni याविषयी गायत्री लेले यांचा ललितबंध.
नुकताच मी Aakhuni हा सिनेमा पाहिला. हा मुख्य प्रवाहातला पहिलाच असा सिनेमा आहे जो संपूर्णतः ईशान्य भारतातल्या कलाकारांनी घडवलेला आहे. Aakhuni म्हणजे नागा आदिवासी जमातीची एक पारंपरिक पाककृती, जिच्यात आंबवलेलं सोयाबीन आणि इतर अनेक पदार्थ वापरले जातात जे त्या भागातच खास मिळतात. या सगळ्याला एक विशिष्ट असा उग्र वास असतो. या चित्रपटात ईशान्य भारतातल्या लोकांच्या वेगळ्या संस्कृतीची कैफियत मांडली आहे. दिल्लीत राहणाऱ्या दोन ईशान्य भारतीय मुली Aakhuni हा पदार्थ करायचं ठरवतात. त्यात त्यांना येणाऱ्या अनंत अडचणी हे सिनेमाचं मध्यवर्ती कथानक आहे. या मंडळींना रोज अनुभवाला येणारा वंशभेद, शाब्दिक शारीरिक छळवणूक आणि भारतीय म्हणून न स्वीकारलं जाणं अशा इतर विषयांची गुंफण आजूबाजूने विविध प्रसंगातून केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही स्टार्स शिवायचा हा अतिशय उत्तम असा सिनेमा आहे. सिनेमातले दोन प्रसंग माझ्या विशेष लक्षात राहिले आहेत. यातल्या नेपाळी मुलीला एक दोन ठिकाणी तिचाच गट त्यांच्यातलं मानत नसल्याचा उल्लेख आहे. ती ईशान्य भारतातली असूनही तिला Aakhuni आवडत कसं नाही असा प्रश्न विचारला जातो. तिच्या मित्राला तिचीच मैत्रीण नेपाळी मुलीपेक्षा आपल्यातल्या मुलीला डेट केलं असतंस तर बरं झालं असतं असं म्हणते. ज्या समुदायांच्या बाबतीत अगोदरच इतका भेदभाव होत आहे त्यांच्यातले अंतर्गत भेदभाव आणि असमानता अशा प्रकारे सूचित केलेली आहे. दुसऱ्या एका प्रसंगात हीच नेपाळी मुलगी तिच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या आफ्रिकन मुलीचं नाव वारंवार चुकीचं घेताना दाखवली आहे. पुन्हा एका अल्पसंख्याक वांशिक गटातले सदस्य दुसऱ्या एका तशाच गटातल्या व्यक्तीशी सहभावना दाखवू शकतीलच असं नाही हे सांगण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. मला यावरून माझा मी नागालँडमध्ये गेले होते तिथला अनुभव आठवला. तिथल्या एका नागा जमातीतल्या बाईंनी मला ईशान्य भारतात तू कुठे कुठे जाऊन आली आहेस असं विचारलं. मी आसाममध्ये गुवाहाटी आणि मेघालयमध्ये शिलाँग असं उत्तर दिलं. त्यावर त्या बाई म्हणाल्या, हां, म्हणजे फक्त शिलाँगलाच जाऊन आली आहेस तर. Guwahati is not a part of the North East. Guwahati हा काही ईशान्येचा भाग नव्हे. एक ओळखीचा मणिपुरी मनुष्य नागालँडला कधीही गेलेला नाही. नागा प्रदेशांमध्ये फिरायला त्याला भीती वाटते, त्याच्यावर हल्ला होईल याची त्याला जवळपास खात्री आहे. काही आसामी आणि मेघालयातले मित्रमैत्रिणी नागांबद्दल इतके जजमेंटल आहेत की मला असं वाटायला लागलं होतं की मी नागालँडमध्ये गेल्यावर माझ्याशी कोणी चकार शब्दही बोलणार नाही. प्रत्यक्षातला अनुभव अर्थातच खूप वेगळा होता असेल. माझ्या बाहेरची असण्याचा दिसण्याचा यात फार मोठा वाटा आहे हे सांगायला नकोच.
Aakhuni चित्रपटात मात्र नागा, आसामी, मिझो, बोडो, नेपाळी, मेईती अशी वेगवेगळी ईशान्य भारतीय मंडळी एकी करून राहताना दाखवली आहेत. बंगाली, मराठी, गुजराती लोक युरोप अमेरिकेत एकत्र असतात अगदी तसंच. अस्मितांचं राजकारण असं जटिल असतं आणि मजेदारही. प्रत्येकजण त्याचा कळत नकळत भाग असतो. आपल्यापैकी कोणीही याला अपवाद नाही. त्यामुळे चित्रपटांमध्ये दाखवतात ते सगळंच खरं नसतं, पण खरोखर अस्तित्वात असलेलं काहीतरी चित्रपटांमध्ये दिसावं अशी अपेक्षा असते. आखुनीसारखे चित्रपट यासाठीच महत्त्वाचे ठरतात.
Aakhuni Gaytri Lele यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.